मंदिर मस्जिद कुणीही बांधो, मंदिर मस्जिद कुणीही बांधो, मथुरा वा काशीला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. मंदिर मस्जिद कुणीही बांधो, मथुरा वा काशीला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. इथं हिंदू विद्यापीठ तसं मुस्लिम विद्यापीठ. इथं हिंदू विद्यापीठ तसं मुस्लिम विद्यापीठ. बौद्धाचं तक्षशिला नालंदा गेलंय कुठं? बौद्धाचं तक्षशिला नालंदा गेलंय कुठं? निर्धाराने तोच नकाशा, निर्धाराने तोच नकाशा, मनामध्ये रेखिला, मनामध्ये रेखिला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. ममता समता, ममता समता टाळली, विध्वस्ता निर्दाळली. ममता समता टाळली, विध्वस्ता निर्दाळली. बौद्धाची विद्यापीठ ही कुणी कुणी जाळली. बौद्धाची विद्यापीठ कुणी कुणी ही जाळली. इतिहासातील दुष्टपणा, इतिहासातील दुष्टपणा वाचून या पाहिला. इतिहासातील दुष्टपणा वाचून या पाहिला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. ही पवित्र भूमी अशी रत्नाची खानच जशी. ही पवित्र भूमी अशी रत्नाची खानच जशी. जरी तुम्ही विसरला तरी आम्ही विसरावे कशी. जरी तुम्ही विसरला तरी आम्ही विसरावे कशी. याच भूमीने थोर विचारी नागार्जुन घडविला.
याच भूमीने थोर विचारी नागार्जुन घडविला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. वाचली आता चौघडे भीमसेना आली पुढे. वाजले आता चौघडे भीमसेना आली पुढे. शिकतील बौद्धाचे मुले विद्या विद्वानाचे धडे. शिकतील बौद्धाचे मुले विद्वानाचे धडे. प्रताप शिंगा पंचशिलेची, प्रताप शिंगा पंचशिलेची, आळून पंचशिला, आळून पंचशिला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. मंदिर मस्जिद कुणीही बांधो, मंदिर मस्जिद कुणीही बांधो, मथुरा वा काशीला, मथुरा वा काशीला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. आम्ही उभारू पुन्हा इथे नालंदा तक्षशिला. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.